नमस्कार मंडळी, पाहू शकताय इंदापूर परिसरामध्ये सुद्धा काजळी खिल्लार वळू आहेत. हा निमसाखर येथील महारनवर यांचा काजळी खिल्लार वळू आहे. निमसाखर तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे पूर्ण काजळी खिल्लार सुंदर देखणा वळू आहे. तर पाठीमागे आपण बरेचसे जे व्हिडिओ केले इंदापूर परिसरातले, बावडा, लाखेवाडी, निमसाखर, वालचंदनगर जंक्शन, लासुर्णे, तर त्या परिसरातील लोकांना माहिती नव्हतं की ह्या परिसरामध्ये खिल्लार वळू आहे म्हणून. तर आता तुम्ही पाहू शकता की ह्या पले परिसरामध्ये खिल्लारचा चांगला वळू आहे. तर ज्यांना कोणाला हवा असेल ते काजळी खिल्लार वळू गाईला क्रॉस करू शकतात. धन्यवाद.